शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारी वाघनखं पाहण्यासाठी सातारकरांची उडाली झुंबड. छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या वाघनख्यांच्या साह्याने अफजल खानाचा वध केला ती शिवकालीन नखे प्रदर्शनासाठी साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात आणण्यात आली आहेत. ती पाहण्यासाठी आता नागरिकांची मोठी झुंबड उडाली असून राज्यभरातून शेकडो नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन या वाघनख्यांची पाहणी केली आहे. तर साडेतीन वर्षापूर्वीची ही वाघनखे पाहताना सर्व शिवप्रेमींमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. पुरातन इतिहासातील अनमोल ठेवा याची देही याची डोळा पाहायला मिळाल्याने नागरिकांनी राज्य सरकारचे आभार व्यक्त केले आहेत. कालच या वाघनखांच्या प्रदर्शनात दालनाचं शाही थाटात उद्घाटन पार पडलं आणि आजपासून ही वाघनखं प्रदर्शनासाठी खुली करण्यात आली आहेत. दररोज सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही वाघनखं सर्व नागरिकांना पाहता येणार आहे. तर यासाठी संग्रहालय प्रशासनाकडून दहा रुपये इतकं मूल्य आकारलं जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी हा अनमोल ठेवा पाहण्यासाठी सांगा साताऱ्याला भेट द्यावी असं आवाहन देखील संग्रहालय प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार. आम्हाला जशी काल बातमी मिळाली की महाराजांची वाघनखं साताऱ्यात आलेली आहेत, सांगायला एवढा हे वाटतो की आम्ही पुण्यावरून आमचे मित्र मित्र आम्ही टाटा मोटर्समध्ये सर्व्हिस असल्यामुळं तरी आम्ही वेळात वेळ काढून सातारला आलो. वाघनखं पाहण्यासाठी आमचा उत्कंठ होता. वाघनखं पाहिली, शिवाजींचा इतिहाससुद्धा आम्हाला थोडंफार समजला. वस्तू संग्रहालय काही गोष्टीपुरतं शिफ्ट झालं होतं, कोरोनाच्या काळात बंद केलं होतं, आता पण सर्वांसाठी खुलं केलं आहे. आणि नाम शुक्ल याच्यामध्ये दहा रुपयेमध्ये महाराजांचं एवढं साहित्य बघण्यासाठी मिळतंय. लहान थोरांनी येऊन महाराजांचा इतिहास हा जतन करावा, पाहावा आणि याच्या पुढच्या पिढीला सांगावा. धन्यवाद.
माझे नाव प्रियांका अरुण कदम. मला आज अ, छत्रपती शिवरायांची वा पराक्रमाची वाघनखे आज पाहायला मिळाली. अ, मला हे पाहताना खूप छान वाटलं. अ, प्रत्येकानं याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं, अ, कारण आपल्याला प्रत्येकाला हा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्येकानं याचा नक्की लाभ घ्यावा. Thank you.
मी देशमुख विजय रामदास. मी टाटा मोटर्समध्ये नोकरी करतो, परंतु आम्हाला छत्रपतींविषयी खूप आदर असल्यामुळे आणि त्यांनी केलेल्या कामगिरीचा या ठिकाणी जो गौरव चाललेला आहे आणि आपल्या सगळ्यांना एक मोठा संदेश की त्यांनी कशा प्रकारे म्हणजे अफजल खानाचा वध केला आणि त्यासाठी काय शस्त्र वापरलं, कारण ही भेट ही विनाशस्त्र होती, परंतु ही वाघनखं आपल्या अंगठ्यांमध्ये घालून कशी त्यांनी नेली आणि ते आम्हाला प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला. तर हा योग आपल्याला खरंच एक हिंदू म्हणून पाहण्यास अतिशय अतिशय खूप म्हणजे मोलाचा योग आहे. आणि ही संधी आपल्याला आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे शतशः धन्यवाद मानतो.
वाघनखं ही खरी खरीच आहे ती, कारण ती इंग्लंडवरून आणली, तर ही खोटे इथली तिथली वाघनखं नाहीत. ज्यावेळेस अफजल खानाचा त्या शिवाजी महाराजांनी वध केला, पुतळा बाहेर काढला, तीच वाघनखं आहेत आणि ती सर्वांनी बघावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
नमस्कार नमस्कार माझं नाव राहुल चोथे. अ, आज एवढ्या वर्षाने वाघनखे आम्हाला बघायला भेटले, हे आमचं नशीबच आणि खूप छान वाटते इथं आल्यानंतर बघायला. आम्ही आमच्या मुलांना सुद्धा घेऊन येणार बघायला इथं.
साक्षी कनसे माझं नाव आहे. मला खूप छान वाटतं हे शिवाजी महाराजांचं पूर्वीचं पाहिला आणि खूप छान आहे हे बघण्यासाठी. तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या आणि खूप छान आहे.